अंबाजोगाई तालुक्यातील तेलघाणा परिसरात बिबट्याने सुरुवातीला प्रवेश केल्यानंतर या भागातील नागरिक शेतकऱ्यांनी शेतात रात्रीच्या वेळी विविध वाद्याचा आवाज करून बिबट्याला हुसकावून लावल्याची माहिती बनसियांना सिरसाट यांनी दिली. त्यानंतर हा बिबट्या पूस जवळगाव शहरात प्रवेश केला. त्या भागातील शेतकऱ्यांनी असाच प्रयत्न करून बिबट्याला हुसकावून लावले. बिबट्याने आपला मुक्काम थेट ममदापूर परिसरातून माकेगाव गावच्या परिसरात केला. या ठिकाणी मात्र एका बैलाचा त्याने फडशा पाडल्यानंतर रवी देशमुख या शेतकऱ्यांचे ते बैल होते. शेतकरी शेतमजुरामध्ये यामुळे दहशत पसरली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या मृत बैलाचा पंचनामा केला. शेतकऱ्यातून मागणी होत आहे की दिवसभर लाईट नसते, त्यामुळे रात्री शेतात पाणी द्यायला जावे लागते. काही दिवसासाठी दिवसभराची दिवस दिवसभर वीज पुरवठा सुरू ठेवावा. मात्र सत्ता स्थापनेत सत्ताधारी व्यस्त असल्याने शेतकऱ्यांच्या या मागणीकडे कोणीही गंभीरपणे विचार केला नसल्याचे दिसते. आज पुन्हा सातेफळ आंबा कारखाना परिसर तसेच लोखंडी सावरगाव परिसरात बिबट्याने आपले दर्शन दिल्याची माहिती पुढे येत आहे. काहींच्या मते कोळकांडीला सात वाजता आम्ही बिबट्या पाहिला अशी माहिती शेतकरी देत आहेत. या सर्व अफवेसंदर्भात अंबेजोगाई येथील वनविभागाच्या round officer Vijaya Shingte madam तसेच दौंड यांच्याशी संपर्क साधून या संदर्भात सत्यतेविषयी माहिती विचारली असता त्यांच्या मते काल माकेगाव परिसरात ज्या बैलांचा फडशा पाडला त्याच परिसरात पुन्हा पायाचे ठसे दिसल्याने आम्ही या ठिकाणी सापळा लावला आहे. आज व कालही आम्ही या परिसरात रात्रीच्या गस्तीवर आहोत अशी माहिती त्यांनी दिली. अंबेजोगाई तालुक्यात गेले दोन तीन दिवसापासून बिबट्याने धुमाकूळ घातलाय. शेतकरी नागरिक हैराण आहेत. मात्र अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वन विभागाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी परळी येथे सदरील कार्यालय आहे, या कार्यालयातील अधिकाऱ्यांनी साधी भेट दिली नाही अथवा या संदर्भात आढावासुद्धा घेतला नाही. जीवितहानी झाल्यानंतरच हे अधिकारी या परिसरात येणार आहेत का असाही जनतेतून सवाल केला जात आहे. बघूया अधिकारी येतात की उंटावरून शेळ्या हाकतात.